जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी. मी श्याम कोळी, महाराष्ट्रभरातील तमाम आदिवासी कोळी बांधवांना नमस्कार, जय वाल्मिकी. माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी काही दिवसापूर्वी एक कल्पना मांडली होती की आपला जो आदिवासी वर्गातला जो कोळी बांधव आहे, जो उपेक्षित आहे, अन्यायग्रस्त आहे, पीडित आहे, जो हक्कहीन आहे, ज्याला त्याचे हक्क मिळत नाहीत, अशा कोळी बांधवांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. या उद्देशाने त्यांनी एक कल्पना मांडली होती की महाराष्ट्रातला जो आदिवासी कोळी बांधव आहे हा विस्कळीत आहे, असंघटित आहे आणि हा कोळी बांधव जोवर एकवटणार नाही तोवर आदिवासी कोळी बांधवांना न्याय मिळणार नाही. असं नाही की माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेबांनी हा केलेला प्रयोग जो आहे किंवा करू इच्छित आहेत, हा प्रयोग पहिल्यांदाच घडतो आहे. याआधी देखील बऱ्याच आदिवासी बांधवांनी हा प्रयोग केलेला आहे. यश अपयश ज्या त्या वेळच्या गोष्टी असतात, कुणाला यश आलं, कुणाला नाही आलं, त्या गोष्टी वेगळ्या. परंतु यावेळेस माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेबांनी एक संकल्पना अशी मांडली की हे जे आदिवासी कोळी बांधवाचं नेतृत्व करणारे काही नवयुवक आहेत, काही अभ्यासक मंडळी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही पत्रकार बांधव आहेत, काही वकिली क्षेत्रातून वगैरे योगदान देतात, अशा सर्व बांधवांना जर का आपण एकत्र आणलं आणि एकत्र आणून जर का ह्यांचं एकत्रीकरण केलं आणि एकत्रीकरण करून आदिवासी कोळी बांधवांच्या विभिन्न पद्धतीचे जे प्रत्येकाचे मार्ग आहेत, ज्या मार्गाच्या माध्यमातून कोणी म्हणतं की हा कोर्टाचा लढा आहे, कोणी म्हणतं हे ऐतिहासिक दस्तावेज दाखवूनच हा मुद्दा सुटू शकतो, किंवा कुणाला असं वाटतं की हा फक्त पॉलिटिकल लेवललाच विषय मिटू शकतो. मग एक गोष्ट अशी येते की प्रत्येकाचा मार्ग वेगळा असेल,
चालू चालू चालू.
प्रत्येकाचा मार्ग वेगळा असेल, परंतु उद्देश आणि ध्येय हे एकच आहे. आदिवासी कोळी बांधवांना फक्त कोळी नोंद यावरून सरसकट जात वैधता प्रमाणपत्र देण्याकरिता हा लढा आहे. मग या लढ्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करतंय. मग ह्या सगळ्या बांधवांना जर काही एकत्र आणलं आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मागण्या एकत्र एकवटल्या आणि एकवटून जे काही ज्या आपल्या 10 मागण्या बनतील की कोळी नोंदीवरून आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र द्या, ही प्रत्येक बांधवाची मागणी आहे, प्रत्येक अभ्यासकाची आहे, प्रत्येक याचिकाकर्त्याची आहे, ज्यांना आदिवासी कोळी बांधवाचं हे सर्टिफिकेट दिलं जात नाही. मग असं प्रत्येकाच्या माध्यमातून एक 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 जर का आपण मागणी एकवटली आणि त्या मागण्यावरती आपण ठाम राहून ह्या महाराष्ट्र सरकारला जर आपण तिथून जर का त्यांना सूचित केलं की बाबा हा कोळी आता काही विस्कळीत नाही, हा संघटित झाला आहे आणि हा आता न्याय हक्कासाठी रस्त्यावर देखील उतरू शकतो आणि रस्त्यावर उतरून जसं तुम्हाला आणू शकतो, आणण्यामध्ये जसं आमचा काही मौलाचा वाटा होता तसंच आम्ही तुम्हाला पाडूही शकतो. महाराष्ट्रभरात आमची 40 लाखाच्या आसपास किंवा किंबहुना त्याहूनही अधिक अशी आमची संख्या आहे. मी आकडेवारीवरती सध्याला तरी जात नाही, परंतु तेवढी संख्या आहे. मग मला असं म्हणायचं आहे की एवढी मोठी संख्या असताना देखील आमच्यावर महाराष्ट्र शासन दुर्लक्ष करतं. का करतं? तर हा आदिवासी कोळी बांधव एकवटलेला नाही, एकजूट नाही आणि हा असंघटित आहे. मग या सर्व बांधवांना एकत्र आणून पुणे येथे हडपसर येथे एक हॉल बुक केला आहे, एक दिवसीय कार्यक्रम ठेवला आहे. 10 मे ही त्याची तारीख आहे. मग या कार्यक्रमादरम्यान सर्व अभ्यासकांना एकत्र घेऊन पुढील आदिवासी कोळी बांधवांची दिशा काय असेल, त्याचा संघर्ष लढा लढण्याचं स्वरूप काय असेल व आदिवासी कोळी बांधव एकजूट झाल्याने त्याचे काय फायदे होतील व आदिवासी कोळी बांधव हा ढोर कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी ह्या चार विभागात जरी गणला गेलेला असला तरी तो सर्वजण एकच आहे आणि सर्वजण मिळून हा लढा लढणार आहेत. आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत. या पद्धतीने हा संघर्ष लढायचं स्वरूप ठेवायचं आहे. त्याच्यासाठी माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी महाराष्ट्रभरातील तमाम आदिवासी कोळी बांधवांना एकजूट होण्यासाठी एक साथ गाठली आहे आणि त्यांच्या दिलेल्या साधीला आपण सर्वांनी प्रतिसाद द्यायचा आहे व जास्तीत जास्त संख्येने आदिवासी कोळी बांधवांनी या कार्यक्रमाला हजर राहायचं आहे व या कार्यक्रमात <clears throat> महाराष्ट्र शासनाच्या आजवर आपल्याला कशा पद्धतीने अन्यायग्रस्त ठेवलं गेलं ह्या सर्व बाबी आपल्याला जाणून घेऊन यापुढची रणनीती हे आपल्याला बनवायची आहे. त्याच्यामुळं माझी सर्व महाराष्ट्रभरातील कोळी बांधवांना एक विनंती आहे की आजवर जे झालं ते सर्व विसरा आणि इथून पुढे नव्यानं संघर्ष करू. आपल्या दोन पिढ्या बरबाद झाल्या, आपल्याला आजवर न्याय मिळाला नाही, परंतु यानंतर जर का ते दिवसाची वृत्ती होऊ नये असं वाटत असेल तर संघटित होऊन आता संघर्ष करू आणि संघर्ष हेच खरं आपल्याला न्याय देण्यासाठी प्रमुख कारण बनू शकतं. माझी कोळी बांधवांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला नक्की यावे. माननीय किरण कोळी साहेब, संपादक किरण कोळी साहेब यांनी या कार्यक्रमासाठी नियोजन लावलेलं आहे. त्यांचा संपर्क क्रमांक आम्ही तुम्हाला देतो, ज्यांच्याशी संपर्क करून तुम्ही ॲड्रेस संदर्भात किंवा अन्य कुठले प्रश्न असतील तर ते विचारू शकता. तर असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. येत्या 10 मेला पुणे येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी आत्तापासूनच वेळ व्यवस्था करण्याच्या तयारीला लागावं आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी नक्की पोचावं ही विनंती आहे आपणास. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय श्रीराम.